नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण डी अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या नावाचे अक्षर डी पासून सुरू होते ती माणसं अतिशय साधी राहणारी आणि उच्च विचारसरणीची असतात. साधं राहणंच त्यांना जास्त आवडतं आणि ते आकर्षितही दिसतात. नेहमी आपल्याला जे योग्य वाटते तेच ते करतात. दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. दुसऱ्यांनी दिलेले सल्ले कधीही ऐकत नाही. त्यांना जे मनाला वाटेल, जे योग्य असेल तेच ते करतात. एखादी गोष्ट त्यांनी ठरवली तर तो निर्णय ते कधीच बदलत नाही. त्यांचा स्वभाव हसरा व खेळकर असतो. फक्त मित्रांनाच नव्हे तर प्रसंगी शत्रूलाही मदत करतील असा ह्यांचा स्वभाव आहे. प्रेम व नातेसंबंध ह्यांच्या बाबतीत कधीही कुठल्या गोष्टीत भेदभाव असा करत नाही. त्या ठिकाणी शत्रू असू दे किंवा मित्र असू दे, वाईट प्रसंगामध्ये हे धावून जातात. नाती निभवण्यासाठी स्वतःला पूर्णपणे समर्पित करतात. भांडणे, वादविवाद ह्यांना जास्त आवडत नाही. एखादा प्रश्न शांततेने, कलेने कसा मिटवता येईल ही कला ह्यांच्याकडे अवगत असते. म्हणून नेहमी ही लोकं हसतमुख असतात व चेष्टामस्करी करणं त्यांना जास्त आवडतं. अशा पद्धतीने आपण डी अक्षराची स्वभावाची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.